जनमित्र पत्रकार न्यूज चॅनेल सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा ज्यांना अहंकार होतो त्या अहंकाराचा समाप्ती प्रभू रामचंद्राच्या आणि अजून कोण होते श्रीलंकेचे रावणाच्या लढाई झालेली आहे ज्याला अहंकार होतो तर नक्कीच हारतो त्यामुळे आम्हाला अहंकार झालेले त्यांना अहंकार झालेला आहे आम्ही निवडून येणार आहे पण मतदा मतदार राजाच्या भरोश्यावर आणि मतदार, मतदार आम्हाला खात्रीने मतदान करेल आणि यावेळेला परिवर्तन करेल त्यांनी म्हटलं की नाम प्रसिद्ध केलेला आहे उमेदवार आम्हाला भेटून केलेला आहे तुम्ही भेटून गेलं भारतीय जनता पक्षाची नेहमीची पद्धत आहे की त्यांना कन्फ्युजन मध्ये ठेवायचं असतं आणि कार्यक्रम करायचा असतो मला त्यांना मी भेटलो कुठे भेटलो चौक्याच्या लग्नात भेटलो चौक्याच्या लग्नात त्यांनी मला सगळ्यांनी फोटो काढले दुपारच्या वेळेला भेटलो रात्री अंधारात नाही भेटलो एका आमच्या मित्राच्या मुलीच्या लग्नाला गेलो त्यांनी खाली उतरले स्टेजून मला सांगितलं कल्याणराव तुमच्याकरता आता मी स्टेजवर गाडी जागा खाली करून दिली म्हटलं तुम्ही खाली केल्यावरच मला मिळणार तुम्ही काळजी करू नका त्याच्यामुळे माझा भेटीचा कुठं प्रश्न आहे तो आम्ही दिवसा ढवळ्या भेटणारी माणसं दोन लाख मताच्या नाही आम्ही निवडून येणार आहे काळजी करू नका त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्यांनी विकास करणार असं म्हटलेलं आहे भारतीय जनता पक्षाला आत्ताशी जाग आली की गेल्या पन्नास साठ वर्षामध्ये काँग्रेसने दोनच गोष्टीवर निवडणुका केल्या राज्य केलं एक विकासाच्या मुद्द्यावर मतं मागितली दोन सर्व धर्मसमभाव म्हणजे त्या आयडिओलॉजीवर मतं मागितली त्यांना आत्ताशी विकास सुचला जेव्हा आता पायाखालची वाळू घसरायला लागली आता विकासावर बोलायला लागला वर, वर पंधरा वर्षापासून पंधरा वर्षापासून दिसले जिल्ह्यात नाही आज दिसले कोरोना का दिसले नाही याच्या आहे काय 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 तुम्ही पंधरा वर्षापासून जालना जिल्ह्यात दिसले नाही तुम्ही आज दिसले कोरोना ता काय गेला ता जालना ता जिल्हा हा जालना जिल्हा लोकसभा मतदारसंघामध्ये माझा फुलंबरी विधानसभा मतदारसंघ सुद्धा आहे आणि फुलंब्री विधानसभा मतदारसंघ हा जालन्याचा अविभाज्य भाग आहे त्याच्यामुळं मी कैला कैलास सेट काम करू लागले फुलंब्रीत मी करू लागलो असं प्रत्येक विधानसभा मतदारसंघात आमची संघटना आमची टीम काम करते सगळ्या ठिकाणी चोवीस तास राहता येत नसतं ज्या वेळेला मी पराभूत झालो स्वाभाविकच आहे की मी फुलंब्री विधानसभा लढलो त्याच्यामुळे असा दावा करणं म्हणजे त्यांना कळलं की कल्याण हे बघा गोड गोरीला गोड आंब्यालाच लोक दगड़ मारतात आंबटला मारत आहेत का मग सगळेच जण कल्याणकारावर का तुटून पडायला लागले भारतीय जनता पक्षाचे लोक त्यांच्या लक्षात आलं की झालं कल्याण आपण शंभर टक्के पडणार आहे धन्यवाद